श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज सुट्टी असल्यामुळं सगळेजण उशिरा उठले, कारण आज सगळेजण साडेआठ नऊ वाजता उठले, मग सगळे कामं उशिरा झाले. तर आज कामाला खूप उशीर झाला. तर आता अकरा वाजून पंधरा मिनटं झालेले. तर माझे घरातले सगळे कामं आवरून झालेले, पण स्वयंपाक आणि देवपूजा बाकी आहे, कारण आज एकादशी असल्यामुळं देवपूजा करणं आवश्यक आहे. तर मला आता देवाची पूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि इथं देवांची सुद्धा आंघोळ झाली. हो ना देवांश?
हो.
हो म्हणा. हो मी आंघोळ केली.
हो. हो.
छान छान.
हो.
हां. तर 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 चला ताईंनो, आता मी देवपूजा करते आणि तुम्हाला पण दाखवते. चला मग. मला देवपूजा करायची आहे, तर त्याच्यासाठी मी फुलं तोडते. तर इथं गुलाबाला खूप सारे फुलं आलेले होते, तर मी त्यातले दोन तीन फुलं तोडून घेतले. आणि आता सध्या गुलाबाला एवढे फुलं येत आहेत, तर मी दररोज दोन तीन फुलं तोडतच असते पूजेसाठी. तर चला मी आता पूजा करते. तर इथे मी पूजेला बसलेली होती. तर सर्वप्रथम मी दिव्याची स्थापना करून घेते, म्हणजे दिव्याची. तर इथं मी सर्वप्रथम दिव्याची जी वात आहे ना, तर ती पेटून घेतली आणि त्याच्यानंतर मी हळदी कुंकू वाहिलं. म्हणजे कोणतीही पूजा सुरू करण्याच्या अगोदर आपण दिव्याची स्थापना करायची. तर आज एकादशी असल्यामुळं मी विठ्ठल रुक्माईनं माझ्या देवाऱ्यात खूप छान विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. तर चला म्हटलं आज एकादशी असल्यामुळं आपण विठ्ठल रुक्माईचा अभिषेक करूया. तर मी इथं दही दुधानं विठ्ठल रुक्माईचा अभिषेक केला. तर सर्वप्रथम मी त्यांच्या अंगावर पाणी टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर दही दुधानं अभिषेक केला. तर मी असं काही असलं तर आदामदात करत असते अभिषेक. तर कितीही घाई असली आणि एखाद्या वेळेस रविवारी एकादशी आली तर कितीही घाई असली तरी मी अभिषेक नक्कीच करते. तर इथं मी हा अभिषेक करून घेतला आणि परत पाण्याचा अभिषेक केला. तर इथं मी आज छान पूजा केली. तर हे बघा, इथं मी सुंदर अशी पूजा केली. आणि ही रांगोळ जी आहे ना, तर ती मी काल टाकलेली होती, तर ती मी काढून घेतली. आता मी तिथं नवीन रांगोळ टाकणार. आणि रांगोळ टाकली म्हणजे देवाचं देव्हारा इतका प्रसन्न दिसतो, तर खूप छान वाटतं रांगोळ टाकली की. तर हे मी म्हणजे बा मार्केटमधून आणलेले पावलं आहे, तर हे पावलं टाकले आणि हातानं मी स्वस्तिक काढते. तर स्वस्तिक कसं योग्य पद्धतीनं काढायचं, तर हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर ह्या पद्धतीनं स्वस्तिक काढायचं. जर आपण ह्या पद्धतीनं स्वस्तिक काढलं तर ते योग्य राहतं. तर हे बघा, इथं मी छान असं हे स्वस्तिक काढून घेतलं आणि त्याच्यावरती हळदी कुंकूसुद्धा वाहून दिलं. तर चला मी आता बाहेर तुळशीजवळची पूजा करून घेते. तर हे तुळशीजवळचं जे काल आपण फुलं अगरबत्ती लावलेलं होतं ना, तर ते मी सगळं तिथून उचलून घेतलं. तर हे दररोजचंच काम आहे आपलं. तर हे मी तिथून काढून घेतलं आणि ते व्यवस्थित धुवून काढलं.
नळीच्या साह्यानं, म्हणजे पाईपाच्या साह्य तिथंच नळ असल्यामुळं ते पटकन धुतलं गेलं. तर त्याच्यानंतर मी तुळशीला जल अर्पण केलं. मी तुळस दुसरी लावलेली आहे, तर कारण पहिली तुळस खूप खराब झाली होती, तर मी इथं दुसरी तुळस लावली. तर मी तुळशीला जल अर्पण केलं, हळदी कुंकू वाहिलं आणि म्हणजे तुळशीची पूजा झाली. सुरुवात तुळशीपासूनच होते, कारण घरात येताना पहिली तुळसच दिसते. तर तुळशीजवळचं वा जर प्रसन्नता असली तर खूप छान वाटतं. तर इथं मी फुलं, रांगोळ, अगरबत्ती, हळदी कुंकू सगळं वाहून परत घरात आले. तर मी तुम्हाला आज मी घरातल्या देवांचीसुद्धा पूजा दाखवते. तर हे बघा, मी इथं छान अशी रांगोळ टाकली. तर चला मी आता घरात जाते, कारण मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर हे बघा ताईंनो, मी आज किती छान एकदम सुंदर अशी पूजा केली आणि घरात एकदम पूजा झाली म्हणजे एकदम प्रसन्न वातावरण होतं. तर तर मी तुम्हाला छान आज गोबीच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर इथं मी गोबी कट करून घेतली आणि थोडीशी पाण्यामध्ये वाफळून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. त्याच्यावरती जे किटाणू असतात किंवा औषधी फवारलेली असते तर ते मिठामुळं निघून जाते. तर मी थोडंसं मीठ टाकलं. तर चला मी आता ती काढून घेते. मी ती गोबी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. तर मी आता लगेच भाजीला पण फोडणी देऊन देणार. तर सर्वप्रथम मी त्याच्यामध्ये मोहरी टाकली आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरंसुद्धा ॲड केलं. तर मोहरी छान तडतडली. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये लांब लांब कट केलेला कांदा तर तो ॲड केला आणि त्याच्यानंतर लसूणसुद्धा मी त्याच्यामध्येच टाकून दिला. तर ते छान लालसर होईपर्यंत मी खालीवर परतून घेते. तर चला त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हे टमाटरसुद्धा टाकून दिलं. मी अर्धं टमाटर कट करून घेतलेलं होतं, तर ते टमाटरसुद्धा त्याच्यामध्ये टाकून दिलं आणि मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. तर मीठ टाकल्यामुळं काय होतं तर टमाटर लवकर शिजलं जातं. तर तर टमाटर चांगलं गाळ झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार. तर मसाल्यामध्ये सर्वप्रथम मी हळद टाकते आहे. तर इथं मी अर्धा चम्मच हळद घेतली. त्याच्यानंतर घरचं लाल तिखट, त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर घरी बनवलेला काळा मसाला आणि थोडीशी धनिया पावडर. तर हे मसाले मी व्यवस्थित परतून घेतले आणि त्याच्यानंतर जी वाफवून घेतलेली गोबी आहे तर ती मी त्याच्यामध्ये ॲड केली. तर इतकी छान झाली होती गोबीची भाजी, सगळ्यांनाच खूप आवडली. तर त्याच्यानंतर मी त्याच्यावरती मीठ टाकून घेतलं. तर मी आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार, जास्त नाही पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकलं तर मग ती गाळ होऊन जाते. तर थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही, एक घोटभरच पाणी टाकायचं. तर मी त्याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड केलं. तर मी आता त्याच्यावरती झाकण ठेवते आणि ती चांगली शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर दाखवते. तर आज सगळ्यांना भाकरी खायच्या होत्या बाजरीच्या, तर इथं मी भाकरी टाकते. तर मला काही एवढ्या खास भाकरी जमत नाही, पण मग जशा येतात तशा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर इथं मी मी आणि भाकरी मी छोट्या छोट्याच टाकते, माझ्यानं जास्त मोठाल्या भाकरी टाकल्या जात नाही. तर मी इथं अशी छोटीशी बाजरीची भाकर टाकून घेतली. आज सुट्टी असल्यामुळं सगळ्यांना गरम गरम भाकरी खायच्या होत्या, तर म्हटलं चला आपण सगळ्यांसाठी भाकरीच बनवूया. तर इथं मी एक भाकर टाकूनसुद्धा घेतलेली आहे. तर चला मी आता पटपट भाकरी टाकते. आणि सगळ्यांना दूध भाकर खायची होती, दूध आणि भाकर इतकी छान लागते. तर आणि मी माझ्यासाठी मेथीची भाजीसुद्धा बनवलेली आहे आणि मला भाकरीसोबत मेथीची भाजी खूप आवडते. तर मी कूट टाकून मेथीची भाजी बनवलेली आहे. तर हे बघा इथं मी एक भाकर टाकून घेतली. तर मी भाकर भाजताना तव्यावरच भाजते. बऱ्याच जणी काय करतात, ते गॅसवर भाजतात, तर ते चुकीची पद्धत आहे, कारण आपण गॅसवर भाकर भारायला भाजायला नाही पाहिजे, आपण अशी तव्यावरच भाकर भाजून घ्यायची.
तर इथं माझा स्वयंपाक करून झाला आणि मी आत्ताच भाजीवरती सांबार टाकला, असा हिरवा गच्चा असा सांबार टाकला. इथं सगळ्यांना दूध भाकर खायची, ते दूध. इथं मी माझ्यासाठी अशी ही मेथीची भाजी बनवली कूट टाकून, नुसते लसणाच्या कांड्या टाकल्या, शेंगदाण्याचा कूट टाकला आणि मेथी चिरून टाकली. खूप छान लागते भाकरीसोबत. तर ही बनवली. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते.
तर आमचे जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्यानंतर मी लगेच भांडे उरकून घेतले, नाहीतर मग ते भांडे जर तसेच ठेवले असते तर मला नंतर घासायचं जीवावर आलं असतं. तर मी लगेच जेवणं झाल्याबरोबर भांडेसुद्धा घासून घेतले आणि गॅसचा ओटाही एकदम क्लीन करून घेतला, कारण भाकरी टाकलेल्या होत्या तर ते सगळी इकून तिकून पीठ पडतं आणि गॅसचा ओटा एकदम खराब होऊन जातो. तर मग मी एक एका वेळेला गॅसचा ओटा घासूनच काढत असते, एक तर सकाळी घासते नाही तर मग संध्याकाळी घासते. तर म्हटलं चला आज सकाळीच घासून घेऊया. तर मी इथे एकदम छान असा क्लीन गॅसचा ओटा घासून घेतला आणि त्याच्यानंतर एका स्वच्छ कपड्याने पुसून घेतला. बरेच जण नॅपकिन वापरतात, पण आपल्याकडं खूप सारे कपडे असतात. माझ्या मुलीचे खूप छान छान टी शर्ट असतात एकदम नरमवाले, तर मी ते कट करून त्याचा पुसण्यासाठी कापड बनवते, तर मी तोच वापरते, मी काही नॅपकिन वापरत नाही. तर इथं मी स्वच्छ अशा ह्या कपड्यानं मस्तपैकी एकदम क्लीन गॅसचा ओटा पुसून घेतला. तर चला मी आता हे गॅसचा ओटा आणि लगेच मी जी भिंत असते ना, म्हणजे टाईल्स आहे की नाही गॅसच्या ओट्यावरच्या पाठीमागच्या साईडच्या तुम्हाला दिसत असेल, तर त्याही मी हातोहात अशा पुसून घेत असते. म्हणजे आपल्याला नेहमी नेहमी घासायचं काम नाही, नाही तर मग आपण ते तसंच ठेवलं तर त्याला त्याच्यावरती तेलाचे डाग पडलेले असतात आणि थोडे तेलाचे शिंतोडेही उडतात. तर त्याच्यामुळे मी ते हातोहात तेही पुसून घेत असते. तर चला माझा गॅसचा ओटाही पुसून झालेला आहे आणि गॅसचा ओटा पुसून हे बघा तुम्हाला एकदम क्लीन असा गॅसचा ओटा दिसत असेल. तर जे कपडा आहे ना पुसण्याचा, तर तो मी तिथल्या तिथंच असा थोडासा धुवून घेत असते, म्हणजे तो धुवून लगेच वाळतही घालत असते, तर मग कपड्याचा वासही येत नाही आणि कपडाही छान राहतो. तर
तर चला ताईंनो, माझं सगळं आवरून झालं आता दुपारचं. तर हे बघा मी एकदम गॅसचा ओटा एकदम क्लीन करून घेतला. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले, तर मी स्वयंपाकाला लागले. तर मुलांना पोंगे खायचे होते, तर मी हे पोंगे तळून देते मुलांना. हो, तुला पाहिजे का? दोन. हाय कर त्याला, हाय.
हाय. हात हात
हम्म? हो.
श्रीराम.
तर हे बघा, याच्यामध्ये ना नाचणीचे सुद्धा पोंगे, तर ते पण तळते मी.
मम्मा पोंगे मी हे खाते हो का?
हो गरम आहे तू खा. तर हे बघा, मी ते पोंगे तळून घेतले. मुलांना खूप आवडतात आणि मलाही खूप आवडतात पोंगे, पण मी काही जास्त तळत नसते. एखाद्या दिवशी आठ दहा दिवस झाले की मग एखाद्या वेळेस तळत असते. तर चला मी आता हे मुलांना देते आणि मी पण खाते. तर चला मग.
हाय.
तर इथं मी स्वयंपाकाला लागली आणि देवांश बघा कसा निवडून घेतोय. त्याला नाचणीचे पोंगे खूप आवडतात. तर हे बघा तो कसा शोधून शोधून काढतोय त्यातून. हे कोणासाठी ठेवले तू?
दीदीना.
दीदीला देतो. आणि हे तुझे?
हे माझं. हं.
बरं, कुठं चालला ते घेऊन?
दीदीनू.
दीदीला नेऊन देतो.
हं.
हे बघा कसा दीदीला घेऊन चालला तो.
हे घे.
मी तू खाणार आहे?
तू.
हो का? तर आता संध्याकाळी सुरू होतं की काय भाजी करायची काय भाजी करायची. तर मग माझे मिस्टर म्हणते की मी आज बाहेरून भाजी आणतो, आज काही भाजी बनवू नका. तर इथं बाहेरून भाजी आणलेली आहे. तर बघते मी कोणती भाजी आणलेली आहे. तर इथं बहुतेक पनीरची भाजी आणलेली आहे. तर मी नेमकीच आणली, ती गरमच येते अजून. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते. आमच्या इथं अमृततुल्य हॉटेल म्हणून आहे, तिथं इतकी छान भाजी भेटते पनीरची. तर बहुतेक तिथूनच आणली असेल त्यांनी. तर चला मी आता इथं कणिक मळून घेतलेलं आहे. तर मी छान आता फुलके टाकणार आहे तुपाचे. इथं मी तूप काढून घेतलेलं आहे वाटीमध्ये. तर चला मी आता फुलके टाकून घेते आणि मला त्रिकोणी फुलके टाकायचे तर ते कसे टाकते हे पण तुम्हाला दाखवते. तर चला मग. तर मी आता इथं असा हा गोल करून घेतला. तर त्याच्यावरती मी हे तूप लावते आणि ह्याला ह्या पद्धतीनं असं त्रिकोणीच लाटून घ्यायचं. गरम गरम तर खूप छान लागतात हे फुलके, तुम्ही नक्की करून बघा. तर चला मी आता तव्यावरती टाकते.
याला मी वरतून तूप लावलं. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर केला तरी चालेल. मी आता पलटी मारून घेते. परत याला पण तूप लावते वरतून. बघा किती छान फुगला फुलका. आणि हे बघा एक एक पुढं अशी मोकळी झालेली आहे, एकदम मोकळा मोकळा असा फुलका तयार झालेला आहे. तर चला मी आता हे सगळे पटपट बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा इथं मी हा पण एक बनवून घेतला, तर एकदम मस्त झाला. तर चला मी आता पटपट हे सगळे बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. तर माझा स्वयंपाक करून झाला. तर इथं मी मस्तपैकी जिरा राईस भात बनवला आणि इथं मी सलाद कापून घेतला. त्याच्यामध्ये इथं मी बीट कापलं, इथं लिंबू, कांदा आणि थोडीशी कांद्याची पात, एकदम ताजी का पात आणली त्यांनी, तर मग मी ती थोडीशी पात पण घेतली. आणि इथं बाहेरून आणलेली भाजी, आम्ही काही जास्त बाहेरून आणत नाही भाज्या, पण एखाद्या वेळेस मग खाण्याची इच्छा झाली, थोडंसं थंडीचं वातावरण आहे, तर म्हटलं ते म्हणत होते की चला मी आज बाहेरून भाजी आणतो. आणि इथं मी छान असे हे तुपाचे फुलके बनवले, तर खूप छान लागतात गरम गरम, तर तुम्ही नक्की करून बघा. तर हे बघा इतके छान फुलके बनवले मी, हे बघा एकदम मस्त. तर चला आता आम्ही जेवण करतो. तर चला त्यांना माझा स्वयंपाक करून झालेला आहे आणि तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल तर बरोबर आता आठ वाजलेले. तर चला मग आता आम्ही जेवण करतो. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मस्त खा आणि स्वस्त राहा.